ओम नमो शिवाय. मित्र हो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृत या ग्रंथातील तिसरा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रो, हा अध्याय वाचल्याने ऐकल्याने भूतबाधा नाहीशी होईल. ओम नमो शिवाय. सूत म्हणाले, सज्जन हो, पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रस नावाचा एक राजा होता. तो वेदशास्त्र संपन्न होता. तो राजा आपले सैन्य घेऊन शिकारीसाठी अरण्यात गेला व त्या राजाने लांडगे, कोल्हे, हरण, वाघ, ससे, वानर, मोर, बदक, चातक, कस्तुरी मृग असे राजाने बरेच जीव मारले. त्यात एक ब्रह्मराक्षस मारला गेला. त्या राक्षसाच्या भावाने दुरून पाहिले की राजाने आपल्या भावाचा वध केला, त्याचा मी सूड घेतल्याशिवाय राहणार नाही. शिकारीहून राजा आपल्या नगरात आला. राक्षसाने मानववेश धरला व तो राजाला येऊन भेटला व म्हणाला, मी स्वयंपाकात निपुण आहे, मला स्वयंपाक करण्यासाठी मला ठेवून घ्या. राजाने त्याला स्वयंपाकासाठी ठेवून घेतले. काही दिवसांनी राजाच्या वडिलाचे श्राद्ध आले, म्हणून राजाने गुरु वशिष्ठाला भोजनासाठी आमंत्रण दिले होते. गुरु वशिष्ठ भोजनासाठी बसले व राक्षसाने त्यांना नरमांस शिजवून वाढले. गुरु वशिष्ठ त्रिकाळ ज्ञानी होते. त्यांनी ओळखले मला नरमांस वाढले. त्यांना कपट समजले व त्यांनी राजाला शाप दिला की तू राक्षस होऊन अरण्यात नरमांस खाशील, जेथे अजिबात अन्न मिळणार नाही अशा ठिकाणी भटकत राहशील. मी ब्राह्मण असून मला नरमांस का वाढले? तू पापी आहे. राजा म्हणाला, मला हे सर्व काहीच माहीत नाही, हे सर्व सूपशास्त्री यांना माहीत आहे. तोपर्यंत राक्षस पळून गेला होता. राजा गुरु वशिष्ठांना म्हणाला, मला शाप द्यायचे काय कारण? कारण माझी काहीच एक चूक नाही. असे म्हणून राजाने पाणी हातावर घेतले व मीही तुला शाप देईन. तेवढ्यात राजाची राणी मदयंती म्हणाले, विचार करून पहा की शिष्याने गुरुला शाप देऊ नये असा शास्त्रात अधिकार नाही. गुरुला शाप दिल्यास आपल्याला कल्पपर्यंत नरक यातना भोगाव्या लागतील. मदयंतीने असे सांगितल्यावर राजा विचार करू लागला की हातावरील पाणी जर खाली टाकले तर जमीन पिकणार नाही, म्हणून राजाने ते पाणी आपल्याच पायावर टाकले व त्याचे अंग कमरेपर्यंत काळे झाले व तेव्हापासून त्याचे नाव कल्माषपाद पडले. वशिष्ठ ऋषींनी हा प्रकार अंतर्ज्ञानाने जाणला की राजाची काहीच चूक नाही. त्यांनी राजाला उशाप दिला की 12 वर्ष पूर्ण झाल्यावर तू मुक्त होशील व ते आपल्या स्थानाला परत गेले. मग कल्माषपाद राक्षस होऊन वनात रात्रंदिवस भटकू लागला व सर्व जीव भक्षण करू लागला.
त्या वनामध्ये हिंडत असताना त्याला एक 12 वर्षाचा सुकुमार ब्राह्मण कुमार व त्याची पत्नी दोघे आनंदाने क्रीडा करीत असताना पाहिले. तेव्हा त्याने ब्राह्मण कुमाराला धरून भक्षण करू लागला. तेव्हा त्याची पत्नी गयावया करू लागली, काकुळती आली व म्हणाली, अरे तू पुण्यवान राजा मित्रसह आहे, माझ्या पतीला भक्षण करू नको असे म्हणून गडबडा लोळू लागली, पदर पसरू लागली, त्याचे पाय धरू लागली. लवकर माझ्या पतीला सोड, पाप डोक्यावर घेऊ नको आणि अंतकाळी तू स्वर्गाला जाणार नाही. त्या क्षणी त्याने तिच्या पतीला भक्षण केले व अस्थी तिच्या समोर टाकून दिल्या. तेव्हा तिला फार दुःख झाले, कपाळ पिटू लागली, माती तोंडात घालू लागली. त्यावेळेस तिचे सांत्वन करण्यासाठी अरण्यात कोणीच नव्हते. तिने मित्रसह राजाला शाप दिला की मदयंती सोबत संग करशील त्यावेळेला तुझा प्राण जाईल असा शाप दिला व कोण्याही एका स्त्रीचा चांडाळा तुला संग होणार नाही असा शाप देऊन तिने पतीच्या अस्थी गोळा केल्या व ती सती गेली. 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर राजा आपल्या नगरात आला व आपल्या पत्नीला घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा पत्नी कपाळ पिटून आक्रोश करू लागले व म्हणाले, आपले वंशखंडन झाले. आणि ती पतीला म्हणाली, तुम्ही ब्रह्मचर्य धरून आपल्या प्राणाचे रक्षण करा, कारण मन हे अत्यंत चंचल आहे आणि कोणत्याही स्त्रीसोबत भाषण करू नका. राजा अतिशय तळमळ करीत होता. त्याची अवस्था एखादा महाभुजंग पकडून गारुडी त्याचे दात पाडून त्याला दीन करतात अशी अवस्था राजाची झाली होती. असा अत्यंत दीन झालेला राजा आपल्या कुळाचा वंश वाढण्यासाठी धर्मशास्त्र पाहू लागला व त्याने वशिष्ठ ऋषीला आणून मदयंतीस भोग दिला व तिला दिव्यपुत्र झाला व त्यापुढे त्याचा वंश वाढला. नंतर राजा आपली नगरी सोडून अरण्यात निघून गेला. सर्व भोग सोडून दिले. अरण्यच हे आपले घर समजून अरण्यात हिंडू लागला व त्याच्या मनात विचार उठू लागले, पत्नी विधवा आणि मला मरण असे कर्म सहसा घडू नये. आपल्याच कर्माची गती गहन आहे. देवावर बोल ठेवून काय फायदा, कर्म भोगल्याशिवाय सुटत नाही. असा उदास होऊन राजा वनवन हिंडत होता. पूर्वी जे जीव मारले ती ब्रह्महत्या पाठीमागे लागली होती. राजा तीर्थ करीत हिंडत होता, परंतु ती ब्रह्महत्या जागृतीत व स्वप्नात करकरा दात खात होती. शेवटी राजा हिंडता हिंडता मिथिला नगरीजवळ आला व तेथील वनश्री पाहून त्याला आनंद झाला, परंतु ब्रह्महत्या पाठीशीच होती. अरण्यात आम्रवृक्ष, पिंपळ, जाई, जुई, चंपक, मालती, केळी, नारळ खर्जुरी, मोगरा, बकुल, देवदार, अंजीर, अर्जुन, कदंब अशा या वनात राजा क्षणभर विश्रांतीसाठी थांबला. तेथे तपस्व्यामध्ये श्रेष्ठ गौतम मुनी आपली शिष्यमंडळी घेऊन त्या ठिकाणावर पोहोचले. राजाने त्याला लोटांगण घातले व हात जोडून स्तवन करू लागला व संतदर्शनाने पापाचा संहार होतो. यावर गौतम ऋषी म्हणाले की, हे राजा, तुझ्या राज्यात सर्व प्रजा आनंदाने नांदती का? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र सर्व आपापल्या धर्माचे आचरण करतात का? राजा ऋषीला म्हणाला, आपल्या कृपेने माझ्या राज्यात सर्व क्षेम कुशल आहेत. त्यानंतर राजाने आपल्यावर घडलेला सर्व वृत्तांत गौतम ऋषीला सांगितला व आपल्या दर्शनाने ही ब्रह्महत्या दूर होईल असे मला वाटते. मग पूर्वकर्म राजाने गौतम ऋषीला सांगितले. गौतम ऋषी म्हणाले, मी परमपवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र येथून आलो आहे व तेथील महिमा राजाला गौतम ऋषींनी कथन केला. नंतर गौतम ऋषींनी राजाला कथा सांगितली. पूर्वी रावण माता केकसी दररोज महादेवाच्या लिंगाची पूजा केल्याशिवाय अन्न पाणी घेत नसे. ती 5 पिष्ट एकत्र करून लिंग तयार करत होती. त्यामुळे रावणाचे कल्याण होईल व अपयश कधीच येऊ नये. एक दिवस शक्राने तिचे लिंग समुद्रात नेऊन टाकले. त्यामुळे रावण माता रात्रंदिवस अन्न घेत नव्हती. त्यावर रावण मातेला म्हणाला, मी महादेवाचे आत्मलिंग आणून देतो. नंतर रावण कैलासाला जाता झाला व त्याने तप आचरण केले. चतुष्षष्टी कला प्रवीण रावणाने वेदाची खंडे करून सारासार निवडले व शिवापुढे गायन केले व आपले शिर कापून शिराच्या तंती करून स्वरयुक्त प्रेमाने गायन केले. त्यामुळे महादेव प्रसन्न झाले. प्रसन्न होऊन म्हणाले, तू इच्छित वर माग. त्यावेळी रावणाने महादेवाचे आत्मलिंग मागितले व जी स्त्री त्रिभुवनात सुंदर नाही अशी सुंदर स्त्री मला दे असे ऐकून महादेवाने आत्मलिंग काढून दिले. जे लिंग मुनिजनाचे ध्येय ध्यान, सनकादिकाचे देवतार्चन, ज्याचे वर्णन वेदशास्त्र पुराणे त्या लिंगाचे वर्णन करतात, ते लिंग रावणाला दिले व जी स्त्री त्रिभुवनात सुंदर नाही अशी पार्वती महादेवाने रावणाला दिली. रावण आत्मलिंग आणि पार्वती घेऊन लंकेला जायला निघाला. पार्वतीने विष्णूचा धावा केला व विष्णूने ब्राह्मणाचा वेश धरून आडवा आला व रावणाची स्तुती करून अशी स्त्री कोठे मिळवली व विप्र म्हणाला, हिला खाली उतरून हिचे तोंड पहा. तेव्हा रावणाने तोंड पाहिले. अत्यंत कुलक्षण, कुरूप, दात पडलेले, गाल बसलेले, पाहून विप्र गदगदा हसू लागला. ते पाहून रावणाने पार्वतीला तेथेच टाकून दिले व महादेवाकडे गेला. विष्णूने त्या ठिकाणी भद्रकालीची स्थापना केली. रावण महादेवाकडे जाऊन म्हणाला, अभद्र कुलक्षणी अमंगळ स्त्री कशी दिली? महादेव रावणाला म्हणाला, तुझे वचन सत्य आहे. ती कवटाळीण तुला आटपणार नाही. तिने अनंत ब्रह्मांडे दावून पुन्हा लपवून ठेवले आहे. मग महादेवाने अंगीची मळी काढून एक रूपसंपन्न मयासुराचे उदरी उत्पन्न झाली आणि तिचे नाव मंदोदरी. तिच्यासारखी स्वरूपवान पृथ्वीतलावर दुसरी कोणी नाही. मयासूर कन्यादान व एक शक्ती आंदण देईल. त्या निर्वाण शक्तीचा प्रयोग महाशत्रूवर कर. असे ऐकून रावण लंकेला परत जायला निघाला व पहिल्या ठिकाणावर आल्यावर तेथे गजानन गाई चारीत होता. सर्व देव आत्मलिंग सोडवण्यासाठी गजाननाची प्रार्थना करीत होते. तोच रावणाला मूत्रशंका लागली. एक पाऊलसुद्धा त्याला पुढे चालवत नव्हते. महादेवांनी रावणाला लिंग जमिनीवर ठेवू नको असे सांगितले होते आणि लिंग हाती घेऊन लघुशंका करणे हे अनुचित कर्म होते. तेव्हा रावणाने गायी चारताना गजाननाला पाहिले व म्हणाला, मी लघुशंका करेपर्यंत लिंग तुझ्या हाती घे. तेव्हा गजानन म्हणाला, तुझ्या लघुशंकेस किती वेळ लागेल? माझ्या गायी रानावनात पळून जातील. मी 3 वेळा हाक मारीन व लिंग जमिनीवर ठेवून देईन. रावण म्हणाला, ठीक आहे. असे म्हणून तो लघुशंकेस गेला. गजाननाचे आघात चरित्र. रावणाला मूत्राचा पूर लोटला तरी लघुशंका संपत नव्हती. शेवटी गजाननाने 3 वेळा हाका मारल्या व ते लिंग जमिनीवर ठेवले व गजानन गुप्त झाला. रावणाची लघुशंका आटोपली. पाहतो तर लिंग जमिनीत अभंग झाले. गजाननही गुप्त झाला. रावण धावत गेला व लिंग उपटू लागला. लिंग अभंग झाले. गायी पृथ्वीत गुप्त झाल्या. धावत जाऊन एका गायीचा कान धरला, तोही त्याच्याकडून उपटेना. मग तेथेच लिंगपूजन केले आणि तेव्हापासून गोकर्ण महाबळेश्वर हे नाव पडले. तेव्हापासून रावणमाता महाबळेश्वरला येऊन नित्य शिवपूजन करीत असे. रावण, कुंभकर्ण, बिभीषण तेथे येऊन अनुष्ठान करून सर्व देव जिंकले. ही गोष्ट गौतम ऋषींनी राजाला सांगितली आणि त्या गोकर्ण महाबळेश्वराहून आम्ही आलो आहे. गौतम ऋषी म्हणाले, आम्ही मिथिला नगरीत यागासाठी येत असताना एक अद्भुत चमत्कार घडला. ती कथा ऐक. एका झाडाखाली विश्रांतीसाठी आम्ही सगळे बसलो असताना तेथे एक अपवित्र अमंगळ चांडाळीण, सर्व अंगाला कुष्ठरोग झाला होता.
ती आंधळी होती. तिच्या अंगात किडे पडले होते आणि तिच्या अंगाची दुर्गंधी सुटली होती. रक्तपितीमुळे हातपायाची बोटे झडून पडली होती. अशी ही चांडाळीण धुळीत लोळत होती व पूर्वीचे पाप भोगत होती. तिचा मरणकाळ जवळ आला होता. आम्ही वर पाहिले तो महादेवांनी दिव्य विमान पाठविले. त्यात चार शिवदूत बसले होते. आम्ही त्यांना विचारले तेव्हा त्यांनी चांडाळणीला शिवपदाला नेण्यासाठी आलो. हिने पूर्वी काय तप केले? तेव्हा शिवदूत सांगू लागले पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकयनाम्या नावाचा ब्राह्मण होता. त्याची सुमित्रा नावाची कन्या सौंदर्याच्या गर्वामुळे कोणाला काही मानत नव्हती. ती बाळपणी विधवा झाली व आपला स्वधर्म विसरली व जार कर्म करू लागली. ती गरोदर झाली. लोक तिची निंदा करू लागले. बापाने तिचे केस धरून तिला बाहेर हाकलून दिले व ती देशोदेशी हिंडू लागली. कोणी एका शूद्राने तिच्यासोबत लग्न केले व सर्व द्रव्य तिला अर्पण केले. तिथे तिला बरीच अपत्य झाली व अत्यंत मद्यासाठी रत झाली. शूद्र एक दिवस दासदासी घेऊन शेतीचे काम करण्यास गेले तेव्हा या चांडाळणीला भूक लागली व ती हातात शस्त्र घेऊन मद्य पिऊन माजली व डोळे लावून हा बोकडच आहे असे समजून गाईच्या वत्साच्या मानेवर सुरी घातली व कंठ छेदून वासरू घाईघाईने घरात घेऊन गेली व डोळे उघडून पाहतो तो गोवत्स ओळखले. तेव्हा तिने शिवशिव म्हणून उच्चार केला व म्हणाली, ही मी करणी न कळता केली व अर्धवत्समास भक्षून बाहेर बोंब उठवली की गोवत्स वाघाने मारले. त्यानंतर ती चांडाळीण मरण पावली व यमाने निर्दयपणे मारत नेली व कुंभीपाकी घातले. अशी पात्र वनी हिंडवली, गरम भूमीवर लोळवली, गरम खांब कवटाळायला लावला. तेव्हा यमराजाने चित्रगुप्ताशी विचारले की हिचे काही पुण्य आहे किंवा नाही. तेव्हा शिवनाम उच्चारून गोवत्सवध हिने केला. तेव्हा तिला चांडाळ योनीत ढकलून दिले व कुच्छळ कुलक्षण विष्ठामूत्राने भरलेली कुत्र्याचे उष्टे खात होती. तेव्हा मायबापे मरण पावले. तेव्हा हातात काठी घेऊन गावोगावी हिंडू लागली. गोकर्ण क्षेत्री यात्रा भरली, वाद्य वाजत होते, शिवनामाचा जय जयकार चालला होता आणि त्यांच्याबरोबर ही चांडाळीणही चालली व भद्रकालीच्या देवळाजवळ आली व मला अन्न द्या, मी फार पापिनी आहे अशी ओरडत होती.
हात पसरून भीक मागत होती. भक्तजन प्रदक्षिणा करीत होते. एका भक्ताने तिच्या हातात बिल्वपत्र दिले. तिने ते चाचपून पाहिले व खाण्याची वस्तू नाही म्हणून फेकून दिले व ते बेलपत्र शिवलिंगावर पडले. शिवरात्रीला चांडाळणीला उपोषण व जागरण घडली. तीही वडाखाली येऊन पडली आहे असा वृत्तांत शिवगणांनी सांगितला व ती दिव्य देह धारण करून विमानात बसली व ती शिवपदाशी स्थापन केली. गौतम ऋषींनी मित्रसह राजाला गोकर्ण क्षेत्राला जायला सांगितले व ते जनकाच्या यागाला निघून गेले. नंतर मित्रसह राजा गोकर्ण क्षेत्राला जाऊन शिवाचे अनुष्ठान केले व शापातून मुक्त झाला व शिवगणांनी विमानी बैसवून जेथे आधिव्याधी नाही अशा ठिकाणी नेऊन शिवपदाशी स्थापन केला. हा अध्याय ऐकल्याने भूतबाधा नाहीशी होते. अशा रीतीने तिसरा अध्याय समाप्त झाला. ओम नमः शिवाय. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वतीपते हर हर महादेव.